जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. नवी मुंबई महानगरपालिका भरती, तर ह्या भरतीमध्ये किती फॉर्म आलेले मित्रांनो, पोस्ट वाईज जागा किती होत्या, त्याच्यासोबत त्या जागेसाठी किती फॉर्म आलेले ते आपण बघणार आहोत. आणि तुम्हाला खूप गोल्डन चान्स आहे मित्रांनो, ते कसं ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. पोस्ट वाईज किती फॉर्म आलेले आणि जागा किती होत्या आणि तुम्ही स्टडी कसं करायचं आहे. आता तुमची एक्झाम उद्यापासून स्टार्ट होणार आहे मित्रांनो, त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर चला, व्हिडिओला सुरुवात करण्या पहिले तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, जेणेकरून जे अपडेट येईल मुंबई महानगरपालिकेची ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचले जाईल मित्रांनो. तर तुमचं एक्झाम 16, 17, 18 आणि 19 तारखेला 4 दिवस एक्झाम चालणार आहे मित्रांनो. आणि त्या जागेसाठी उद्या कसा एक्झाम जाईल तर आपण त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवणार आहेत मित्रांनो. त्यासाठी तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर चला, फॉर्म किती आले ते बघणार आहोत आणि तुम्हाला एक्झाम कशी द्यायची ते सुद्धा बघणार आहोत. हे बघा, सगळ्यात फर्स्ट आपण बघणार आहोत हे बघा, बायोमेडिकल इंजिनिअरिंग एक पोस्ट होती मित्रांनो, 176 फॉर्म आलेले. त्याच्यानंतर बघा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य 83 जागा होत्या मित्रांनो, याला खूप जास्त फॉर्म आलेले आहे, 14,000 फॉर्म आलेले मित्रांनो, 14,558. त्याच्यानंतर कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनिअरिंग 6 जागा होत्या, 279 फॉर्म आलेले. त्याच्यानंतर उद्यान अधीक्षक एक जागा होती, 1000 फॉर्म आलेले, इथं पण खूप जास्त फॉर्म आलेले मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, सहाय्यक माहिती व जनसंपर्क अधिकारी एक जागा होती, 151 फॉर्म आलेले. त्याच्यानंतर वैद्यकीय समाजसेवक 15 जागा होत्या, 429 फॉर्म आलेले. त्याच्यानंतर बघा, डेंटल हायजिनिस्ट 3 जागा होत्या, 84 फॉर्म आलेले. स्टाफ नर्सच्या बघा 131 जागा होत्या, 12,000 फॉर्म आलेले, इथं सुद्धा जास्त फॉर्म आलेले. त्याच्यानंतर डायलिसिस तंत्रज्ञ 4 जागा होत्या, 85 फॉर्म आलेले. सांख्यिकी सहाय्यक 3 जागा आहे, 170 फॉर्म आलेले. ECG तंत्रज्ञ 8 जागा होत्या, 63 फॉर्म आलेले. त्याच्यानंतर बघा, CSD तंत्रज्ञ सेंट्रल सर्जिकलच्या ज्या जागा होत्या मित्रांनो 5, तर 39 फॉर्म आलेले. त्याच्यानंतर आपण पुढं बघणार आहोत, आहार तंत्रज्ञ एक जागा होत्या, 78 फॉर्म आलेले. नेत्रचिकित्सा सहाय्यक एक जागा, 85 फॉर्म. औषध निर्माण फार्मसीच्या 12 जागा होत्या, 2200 फॉर्म आलेले मित्रांनो. आरोग्य सहाय्यक महिला 12 जागा होत्या, 261 फॉर्म आलेले. बायोमेडिकल इंजिनिअरिंग सहाय्यक 76 फॉर्म आलेले मित्रांनो. पशुधन पर्यवेक्षक 2 जागा होत्या, 384 फॉर्म आलेले. त्याच्यानंतर बघा, हे तुम्हाला सगळं मी ही PDF आणि जे अपडेट असणार मित्रांनो, तर बघा तुम्ही इथं बघू शकता किती जागा आहे, किती फॉर्म आलेले. तर इथं बघा, हिवतापला किती 51 जागा होत्या मित्रांनो, तर 15,000 फॉर्म आलेले, खूप जास्त फॉर्म आलेले. त्याच्यानंतर बघा, 135 लिपिक टंकण लेखकला 23,000 फॉर्म आलेले.
तर बघा, इथं तुम्ही वार्ड बॉय आणि वार्ड सॉरी कक्षसेविका आया 28 जागा होत्या मित्रांनो. 229 फॉर्म आलेले बघा. इथं खूप कमी कॉम्पिटिशन आहे, जास्त फॉर्म आलेले नाही आहे. आणि ज्या मुलांची एक्झाम उद्यापासून स्टार्ट होणार आहे त्यांना बेस्ट ऑफ लक. आणि एक्झाममध्ये काय काय विचारतील आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही आणि तेवढंच करून जायचं आहे मित्रांनो. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं काही सांगणार आहे, त्यासाठी तुम्ही आत्ताच लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो चॅनलला. जी अपडेट येईल ती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचले जाईल, त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. Thank you मित्रांनो.